तुम्ही जर ती त्या दुकानासमोर पार्क केली तर तुमचं ती गाडी नाही दुसरी गोष्ट तुमचे जे महानगरपालिकेने बांधलेले जे पार्किंगच्या व्यवस्था त्या सगळ्या नगरसेवकांनी भाडे तपवानी घेतलेल्या आहेत म्हणजे तुम्ही किती गेलात वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये तुम्हाला पेन पार्क किवावे लागतात ऑलरेडी गाडी पेट्रोलवर टॅक्स देत विविध घेतल्याच्या नंतर पण आम्हाला गाडी लावायला गा पण गा जर पेड पार्कचे पैसे भरावे लागत असतील तर याच्यापेक्षा ठाण्याचं दुर्दैव काही असू शकणार नाही मागच्या अनेक दिवसापासून मी जर रस्त्याने जात असेल आणि दहा लोक जर मला भेटतील दिवसात सरासरी तर दहा मध्ये आठ लोकांचा एकच म्हणणं असतो अहो खाण्याच्या ट्रॅफिकचा काहीतरी करावं मुलं शाळेत जाताना ट्रॅफिकमध्ये बसतात येताना ट्रॅफिकमध्ये बसतात कामाला जाणाऱ्या लोकांची तीच परिस्थिती आहे म्हणजे आज मुंबईला जर एखादा अकराचा जॉब असेल तर तो, तो घर आठ वाजता सोडतो आणि सात वाजता सुटल्याच्या नंतर तो घरी दहा वाजता बसतो म्हणजे अख्खा दिवस त्याचा एका ट्रॅफिक किंवा कामात जातो त्याचं पर्सनल आयुष्य झलेलं नाही सो या सगळ्या गोष्टी आम्ही सतत मागच्या अनेक दिवसापासून पाहतोय आणि त्या सगळ्या गोष्टींवर एक गोष्ट लक्षात येते की खाणेकर प्रचंड बसतात आणि त्याला भर म्हणून आता ठाणे ट्राफिक पोलिसांनी एक नवीन नियम आणला तुमची गाडीने तर तुम्हाला दंड येणार तुमच्या गाडीवर मागे बसलेल्याने हेल्मेट नाही लावला तर तुम्हाला दंड येणार तुमच्या गाडीने तिबल शीट बसवला तर दंड बसणार नियम पाळावे आमचा त्याच्यात कुठेही वाप नाही नियम एकतर्फी पाळले जाणार नाही हेच नियम सरकारला म्हणत आम्हाला चांगले रस्ते दिले पाहिजे आम्हाला ट्रॅफिक मुक्त शहर दिलं पाहिजे विविध गोष्टी आम्हाला फ्री पार्किंग दिलं पाहिजे या गोष्टी सरकार सरकारच्या अखत्यारीत येतात फक्त वसुली करणं हाच काय सरकारचा धंदा आहे का मग सर्वसामान्य माणसांनी करायचं काय ऑलरेडी टॅक्सीच्या ओझ्याखाली आम्ही जमलोय ट्रॅफिकच्या ओझ्याखाली आम्ही आहे आणि त्याच्या नंतर जर तुम्ही अजून काहीतरी नवीन आम्हाला मी काल त्या डीसीपी साहेबांकडे होतो त्यांच्याकडे काही माणसं वसुली आणि त्यांचे कॅबिनेट तुम्ही थोडा चुकला गाडीचा नंबर प्लेट स्कॅन करतात बसलेल्या माणसाला स्कॅन करतात पण गाडी पावती वाटून देतात आणि पावती पण किती खेळ पाचशे हजार दोन हजार त्या माणसाला जो बाईक वर मी फिरतो त्याला पगार हजार आहे त्याला जर अशा प्रकारच्या पावत्या यायला लागल्या तर ती गाडी विकावी लागेल आणि एक ठाण्यामध्ये एक रिक्षावाला असा आहे की त्याला दोन लाख रुपये द्यायचे आता दंड दोन लाख रुपये म्हणजे चुका जात असेल पण एक माणूस स्वतः का चुका करतोय त्याला दैत्या मला पावत्या येतात होतो असं की एक रिक्षावाला ज्यावेळेला घोडबंदरवर खाण्या देतो तो पहिल्या दिवसाला आठ फेऱ्या मारायचा तो आता तीनच मारतो अरे ट्रॅफिक मुळे मुळे तो व्यवसायच करू शकत नाही त्यामुळे तो मार्ग काढायला सुरू करतो की बाबा मी लवकर कोचिंग त्या गाडीत बसलेली असलेली लोक ओळखत असतात की आम्हाला लवकर आहे स्टेशनला आहे सो तो मार्ग काढायला प्रयत्न करतो म्हणजे तो जर सीटचे दहा रुपये वीस रुपये घेत असेल एक रिक्षा येत आहे ऐंशी रुपये जरा मिळत असेल तर तो दंडाच्या रुपयाने हजार घालतो आता आम्ही धंदाच्या जीवन जगायचं का असा प्रश्न आता या ठाणेकरांच्या समोर आहे गोडबंदरची जी परिस्थिती आहे ती तुम्हाला माहितीच आहे गोडबंदरला याच्या आधी काल एक नवीन फत्वा आला की गोडबंदर रोड आता बारा वाजता गाड्या सुटणार बरोबर आहे असा एक खूप एकवीस आठ दोन हजार पंचवीस ला आला होता आणि त्यात असं म्हटलं होतं की आता डिसेंबर पर्यंत घोडबंदरला एकही हेवी ट्रक येणार नाही दुसऱ्या दिवशी हेवी ट्रक होते गोडबंदरला आणि किती दिवस आश्वासनावर जगायचं आता ठीक आहे आहे तुम्ही आम्हाला शिस्त लावताय ना तुम्ही आला एक गाडी एक ट्रक दोन ट्रक तीन ट्रक चार ट्रक अशी लाईन तुम्ही मागे ट्रॅफिक वाढत जाते माझे मागे दोन ट्रक लागले त्याच्या पाठी दोन दोन लाईन ना म्हणजे एखादी अँब्युलन्स फोर व्हीलर त्या पण पास होतील परंतु तिथे नियम लागत नाही नियम लागतो तर सर्वसामान्य सामान्य ठाणे जावा जे बोलत नाही जे तुम्ही पाहिजे ते करताय आणि ते ट्रक वाले लाईनिक जे नियम आहे ना की तुम्ही डाव्या दाव्या बाजूला कुठून एका बाजूला चालायचं हा नियम आहे ना ते चालतात का ठाणे शहरात यायचा एक नियम आहे सकाळी मला वाटतं आठ वाजता ते ठाणे शहरामध्ये प्रवेशबंदी होते ती दुपारी बारा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही बघा अनेक वेळेला साडेसात आठ वाजता हेवी ट्रक ठाण्यात पुस्तकात त्यावेळेला दहा दहा ट्रॅफिक कसा येतो पण एखाद्या गाडीचे गाडीने सिग्नल तोडला तर ते दहा दहा आशे आता पण ट्रक साडेसात आठ कसं कसा आठवले येतो नक्की काय कोल बंगालाय ट्रकच आणि ट्रॅफिकचा असं घडत नाही सो ते एका आमच्या समोर सरकारने मांडावं हो की नक्की काय बाबा का त्यांचे एवढे लाभ केले जात अचानक एखादा ट्रक आतमध्ये येऊ कसा शकतो एक गाडी येताना दहा ठाणेवाल्या समोर येऊन आमच्या उभे राहणार असाल तर ट्रक खूप भरावत असतो तो सगळ्यांना दिसतो पण त्याच्यावर काही प्रकारची गोष्ट घडत नाही आणि या सगळ्यांनी ठाणेकर स्वतः आम्ही सगळेच नसतो यासाठी माझा आ, आज जे काही ट्रक या लोकांनी जे काही चलन पाठवायचं काम सुरू केलं आहे जर ती प्रक्रिया या लोकांना बंद करणार नसतील तर येत्या शनिवारी आम्ही त्रस्त ठाणे जलांत ट्रॅफिकचा मार्च असा एक मोर्चा काढतो म्हणजे ट्रॅफिक समस्येवर लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण सरकारचं आम्ही हा ट्रॅफिक मार्च काढतो तो ठाण्यातील ठाणे महानगरपालिकेच्या इथून तीन हात नाक्यापर्यंत जाईल त्या आम्ही ठाण्यातल्या सर्व सामाजिक संस्था असतील ट्रॅफिक मध्ये काम करणारी लोक असतील त्या सगळ्यांना एकत्र करणार सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी या सगळ्यांना एकत्र घेणार आहोत याच्या आधी देखील विरोधात एक आंदोलन झालं त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की हे हाही त्याला एक भाग आहे तर त्यांनाही आम्ही या सगळ्यामध्ये सामावून घेऊन येत्या शनिवारी वीस तारखेला आम्ही हा ठाण्यात मोर्चा काढणार आहोत हा ठाणे ठाणेकरांसाठी त्रस्त ठाणेकरांसाठी असलेला ट्रॅफिक मार्ग आहे त्याला सर्व ठाणेकरांनी यावं आणि तुम्ही देखील यावं याच्यासाठी आमची <coughs> आमची पत्रकार परिषद आहे आणि ट्रॅफिक या विषयाला मा, आम्ही सोडणार अविनाश जी आणि माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण देखील जी जी विषय आहे आणि त्यात तुम्ही देखील सगळेच असतात तुम्ही देखील ही बाजू उचलून धरली पाहिजे अविनाश जी जे रस्त्याच्या बाजूला दोन दोन पार्किंग केलेले असतात भंगार गाडी असते ते उचलत नाही पण माझ्या टोईंगला आणि लगेच लगेच म्हणजे तुम्हाला मी सांगतो मी मी आता आत्मीला पक्ष कार्यालयात बरोबर तिथन मी पाहुणे म्हणजे पंचवीस मिनिटं मला तिथून मी चालत गेलो तर दहा ते पंधरा मिनिट माझ्या पक्ष कार्यालयात पण मला गाडी नि यायला पंचवीस मिनिटं लागली सो जर अशी परिस्थिती असेल आणि तुम्ही येताना तुम्ही जे कसं दोन्ही बाजूला गाड्या आहे आणि मधून एक छोटीशी रांग जाते आणि तलावाडीला जर तुम्ही आता बघाल तर खूप मोठे कॉन्क्रीटचे रस्ते बनवले आणि त्या रस्त्यामुळे लागतं काय माहिती संध्याकाळी सात वाजता पावभाजीच्या गाड्या पार्किंगच्या गाड्या तिथे पार्किंग वसुली करता माणूस उभा असतो याच्यासाठी जर तुम्ही करोड रुपये रस्ते बनवणार असतील तर मग लगला पाहिजे सगळं ठाणेदारांसाठी तुम्ही तळापाईला सहज फिरा सेंजॉईच्या बाजूला असलेला रस्ता तिथे आताही भेलपुरी पाणीपुरी काय घाल्या जाते आणि मध्यंतरी काळात तर अशा दोन्ही बाजूला गाड्या लागल्या आणि मी आयुक्तांना फोन केला तर जर सर नाही केलं ते तुम्ही जर नाही आढळलं तर मी कायदा हातात घेईन म्हणून आता ते एका बाजूला आलंय तर अशी परिस्थिती असते मोठ्या ठाण्यातल्या मुख्य रस्त्याची जरी परिस्थिती असेल तर काय करणार असतो आणि कोण लक्ष देणार आहे सगळ्यांना घोडबंदरचा सेवा रस्ता सुद्धा काढण्यात आलेला त्याच्या विरुद्ध सुद्धा एक जनाक्रोश आहे मी तुम्हाला सांगतो ही सगळी कामं जी निघतात ना ती सेट करण्यासाठी चंड मोठ्या प्रमाणात खेळण्यात निधी आला आता त्या निधीच करायचं काय तर अशा प्रकारच्या नवीन नवीन कल्पना यांना आणि त्यातून सगळं करतात आणि त्याच पळ की आज ट्रॅफिक समस्या वाढली आहे ना आता ते ट्रक तुम्हाला पाहिजे का शेवटच्या लाईनमध्ये सुचतात म्हणजे तुटपाथ करायचं ट्रक येऊन थांबतो आता त्यांनी हे केलं की काय बुद्धी होती देवाला पाहिजे त्यांनी विचारता करायला पाहिजे होत की आपल्याकडे शिजत नाहीये आता तो ट्रक जातो डायरेक्ट जा त्या रस्त्याचा कॉर्नर असेल ना तर त्याच्या फुटपाथला जाऊन चिटकतो इथपर्यंत जातो नाही तर तो तिथे पार्किंग करून जातो परिवहन मंत्र्यांनी सुद्धा आदेश दिले होते गेल्या महिन्यातच शिवसागरांना की तुम्ही हेवी व्हेकल बंद करा कुठेतरी पण त्याचा अध्यादेश अद्याप काढला नाही किंवा त्याचं पालन सुद्धा झालं मी सांगतो दुसऱ्या दिवशी ट्रॅफिक होतो दुसऱ्या दिवशी सगळे हेवी ट्रक आले होते उलट पहिलं असं असायचं की गणपती असेल किंवा सणाच्या दिवशी ठाण्यात तसे ट्रक नाही पण ठाण्यात गणपतीला पण असतो म्हणजे त्यांनी सांगितलं त्यानंतर दोन दिवसानंतर ती गोष्ट सांगतो एकवीस तारखेला त्यांनी हा आदेश दिला बावीस तारखेला तो सगळ्या पेपरचा छापून आला सव्वीस तारखेला गणपती होते आणि गणपतीच्या दिवशी पण तो हॅव्हे घ्या नव्हता तो असे जर मंत्र्यांचे आदेश पाळले जाणार नसतील आणि फक्त लोकांना आश्वासन दिले जाणार असतील आम्ही करायचं काय माझं एक मत आहे की तुम्ही एकदा आम्हाला त्रास द्या तुम्हाला जर आम्हाला तासच द्यायचं काय तर दुसरा काय देऊ नका हे दंड आणि हे सगळे मारून तुम्ही दंड पण मारताय आणि ट्रॅफिक मध्ये उभं पण नाही सांगताय म्हणजे एखादा माणूस ट्रॅफिक मध्ये अर्धा तास उभा आहे आणि त्याला जर तो बोला तुम्ही गावच्या अर्धा तास झाला हॉस्पिटलला जायचंय किंवा मुलाला शाळेत घ्यायला जायचं दोन म्हणून तिथे घुसला की लगेच सर्व पावती आहे मला असं नाही वाटत की मंत्री संपेल ट्रॅक्टर विमानाने घेऊन फिरतात त्याच्यामुळे रस्त्याच्या सामान्य माणसांच्यामुळे सामान्य माणसांची दुःख वेदना समजत नाही समजत आहे माझी मी एक गोष्ट सांगतो की माननीय उपमुख्यमंत्री साहेब हे ठाण्यातल्या ट्रॅफिकच्या बाबतीत सक्षम फेल झाले ते मागील दहा वर्ष मंत्री विविध पदावर आणि तरी जर ते ट्रॅफिकचा विषय सोडू शकले नाही त्याचा अर्थ ते फेल झाले ट्रॅफिक ज्या विषयात फे बाकी ऑपरेशन मध्ये ते सक्सेस जरी असतील तरी ठाणे जरांना ट्रॅफिक मध्ये बाहेर काढण्यासाठी ते फेड झाले तर जे आपण बघितलं असेल तर कुठेतरी आता गाड्यांवर पण निर्बंध आले पाहिजे कारण शहरात तुम्ही बघितलं तर प्रत्येक रस्त्यावर दोन्ही साइडला पार्किंग असते लोक गाड्या घेतात रस्त्याला गाड्यांना निर्बंध लावण्यापेक्षा इमारती बांधण्यास निर्बंध झालो ना आणि जरी पाच पाच हजार घरांचे तुम्ही याला आकलन देताय बरोबर आहे ते तुम्ही विचार केलात का तो कुठल्या रस्त्याने जाणार आहे तुम्ही त्यांना अप्रोवल दिला नाही तर ती लोक येणार नाही आज ज्या मोठ्या प्रमाणात ठाण्यात लोकसंख्या वाढली आहे आज किती मोठे मोठे काँग्रेस ठाण्याच्या का आउटलेटला आले ते सगळे मुंबईला इतकंच जातात ना किंवा त्यांचा मार्केट हे ठाणे मार्केटच आहे ना तो त्या सगळ्या गाड्या आहेत का तुम्ही नियोजन जोपर्यंत करत नाही तोपर्यंत अशा मोठ्या काँग्रेसला का परवानगी आहे कारण तुमचं तर मीटर चालू आहे पण तुम्ही भलाम परवानग्या देत आहे शहरात पण शहराचा इन्फ्रास्ट्रक्चर हा खराब झालाय त्याच तुम्ही काय करणार की प्रशासन देतील देखील देतील टोहिले आंदोलन झालं मात्र टोहिल्यावर मी उपोषणाला बसलो होतो त्यावेळेस मला हा प्रश्न होता की हे काय काय होणार आहे का झाला नको द्यावी लागली ना दखल मी तुम्हाला सांगतो तुमच्या सातत्य असेल तर ती गोष्ट पण बहु किती दिवस नाही आवडत आम्ही सगळ्या ठाणेकरांना शेवटी निवडणुकीला ह्या ठाणेकरांसमोर जायचं ना तुम्हाला उतरू ठाणेकरांना रस्त्यावर घरा घरात जाऊन याची जनजागृती करू जर ठाण्यात खाण्यात एक एक तास लागणार असेल ना तर आम्ही जनजागृती करू मेट्रो सुरू झाल्यावर हा प्रश्न कन्सुटेल वेळेत मेट्रो पाहू झाली तर कुठली गोष्ट आज मला एक पहिली गोष्ट मला ठाण्यात कुठली गोष्ट सुरू झाली महामार्ग मागणी सुरू झाला पण आमचे ठाण्याचे झालेगावचा ब्रिज आणि भिवंडीचा ब्रिज तो अजून सुरू नाही झाला बरोबर मेट्रो हाय तशी पडलेली आहे बरोबर बोरबंदरचा रस्ता त्याचं काय वाटोलं झालंय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मुंब्रा बायपास काय वाटवलं झालंय ते आपल्याला काय नवीन आलं या ठाण्यामध्ये जर आम्हाला प्रश्नाचं उत्तर पत्रकार ठाण्यात मागच्या दहा वर्षात नवीन आलेलं एखादा इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्यांनी म्हणून मला आपण काय करून माहितीये एक वर एक्सटेंड करतो त्याला नाव देतो की बसण्याचा ठिकाण लायब्ररी बनवतो तेच बनवतोय ठाण्यामध्ये म्हणजे एक एक गोष्ट हटली की दुसरी गोष्ट निधी आलेला निधी त्याच गोष्टींवर वापरला जातोय ठाण्यात काही बदल नाही झाला आमच्या ठाण्यात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाहीये काहीही नवीन आलेलं नाही आम्हाला मुख्यमंत्री पद लाभलं होतं वाटलं काय करायचं बरोबर आहे काहीही झालं नाही तुम्ही करा आणि झालं असेल तर कृपया मला पत्राने लावलं तर ते पाठव नका रस्त्यावर हे बांधलं गाठवाच्या खाली हे बांधलं ते नका वाटव मी इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत बोलतोय ते रस्ते लोकांच्या ट्रॅफिकच्या समस्या यांच्यात काय झालं हे आम्हाला कळलं पण पाहिजे आज उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की बारा नागरिकांनी त्यांची आधी परिवहन मंत्र्यांनी मी तो आदेश दिला एकवीस आठ दोन हजार पंचवीस पालन झालेलं नाही आणि पुन्हा सांगतो की हेवी ट्रक बंद करून खाण्याचा प्रॉब्लेम फाव होणार नाही तुम्हाला उत्तम बायपास आणावे लागतील या आणि सहज खाण्याच्या इंटरनेट ट्रॅफिकचा प्रश्न भेटणार तो किती वर्ष वर्ष माहिती असतो मी तर पाच वर्ष बोलतोय पाच वर्ष झाला तो आतला ब्रिज बनवायचं काम सुरू आहे एवढी वर्ष लागतात लागत असतील तर मग प्रशासन साडेतीन साडीस किती वर्ष पाच वर्ष झाली तो काम चालू आहे कोणाच्या वर्णामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि आताचे माननीय उपमुख्यमंत्री जर प्रशासन काम करत नसेल तर अशा प्रशासनाला आमच्या हातात द्या कॉन्ट्रॅक्टर काम करत नसेल तर आता मी एक दोन कॉन्ट्रॅक्टरांशी बोललो मत काय वेगळं आहे पण आम्हाला त्यात जायचं नाहीये कोकणीचा कोकणी हा विषय जो माननीय उपमुख्यमंत्री मतदारसंघ आहे तिथली ती परिस्थिती तो सॅटीजून होत नाही त्या दिवशी तिथली लोक आली होती कोकणीची माझ्याकडे जो कामं आणली तुम्ही करोडो रुपयाच्या निधी आणल्या पण त्याचं झालं काय ते कोणालाच माहिती नाही सगळं होणार आहे पण आपण गेलो दोन्ही बरं गेल्यावर काय करायचं पोलीस म्हणून त्या माणसाने काय करावं मला सांगा तुम्ही जरा इन्फ्रास्ट्रक्चरच नाही त्यात आमच्याकडे वीआय पी कल्चर आले म्हणजे दहा वेळा सिग्नल बंद करा रस्ते बंद करा हा एक कल्चर आलाय बरोबर आहे सो या सगळ्या ते तरी काय करतील अर्ध्यापेक्षा जास्त पोलीस हे आमचे कोणाचे कोणाले कोणाचे बॉडीगार्ड झालेले पोलीस स्टेशनला पोलीस नाहीये म्हणजे ज्याला घराच्या बाहेरचा कुत्रा पण मारणार नाही अशाला पण पोलीस बंदोबस्त आहे तो कुठला आणला तुम्ही पोलीस त्यांना मी आम्ही भेटायला गेलो की शेंदरा साहेब पोलीस आणून कुठलं सगळे पोलीस सिक्युरिटीला गेले म्हणजे ज्याची पद्धत नाही आहे अशाला पण पोलीस गार्ड नाही कोण मार त्याला कोणाची भीती आहे एवढी त्याला आमचे काढून घेतलंय आम्हाला तर रवी पुजारीपासून सगळे फोन घेऊन होते आमचे काढून घेतला आणि ज्याला घरातून बाहेर पडला लावणार नाही अशा गाडी ठेवले तुम्ही दोन दोन तीन तीन पाच पाच गार्ड आहेत कोण मारणार आहे दाऊची धमकी आहे कोणाची धमकी आहे त्याला एकदा विचारत त्या खाली माणसाला पाच बॉडी गार्ड चार बॉडी गार्ड तीन बॉडीगार्ड का दिले कोण मारणार आहे त्याला की सत्ता मिळून घेतात मग ते बाबा रोड असेल किंवा फ्रीवे जो आहे तो आता कनेक्टिव्हिटी येते त्यामुळे वाहतूक कोणती आमचा या सगळ्यावरचा विश्वास उरलेला आहे मागील दहा वर्ष आश्वासन जाईल उपाय काहीच नाही मिळाला म्हणजे आमचं मत नाहीये की तुम्ही चार दिवसात ब्रिज बांधावा पण दहा दहा वर्ष पण काम होत नसेल तर ते पण दुर्भाग्याची गोष्ट ठीक आहे संपला बंद अभी होते